नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जग, देवाने जग निर्माण केलंय आणि ते आपल्याला दिलंय म्हणजे काय? आता जग चालवायची जबाबदारी आपली. पण आपल्याला काय वाटतं, जग देवाने चालवायला हवं आणि तोच चालवणार, आपण कसं काय चालवणार? जग चालवणं ही काय सायकल चालवण्यासारखं आहे? अरे असे विचारच फसगत करतात तुमचे. सायकल नाही तर काय, दोन चाकं आणि बॅलन्स, तोल आहे ना त्यात, बस तेच चालवणं. वेड्यात काढलं ना लगेच काढणारच. पटकन दुसऱ्याला खोडायचं कसं हे जमतं तुम्हाला चांगलं. अरे पण वेड्यांचं सुद्धा ऐकावं ना. जगात एवढी माणसं देवानीच निर्माण केली, बुद्धी दिली, निसर्ग सगळा बहाल केला, घ्या यातून हवं ते. खजिना आहे खजिना निसर्ग म्हणजे, आणि किती कधी न संपणारा खजिना, जगाच्या अंतापर्यंत असणारा. मग जग नाही चालवता येणार तुम्हाला? नाही काय म्हणताय, तुम्हीच तर जग चालवताय. लक्षात कुठे येतंय तुमच्या? देव काय भोळा आहे का जग तुम्हाला द्यायला? खजिना तुम्हाला द्यायचा आणि तुमचा संसारही त्यानेच चालवायचा. तुम्हाला सगळं हवं. देवाला काय लागतं? एखादं फूल नाही तर पान. तुम्हाला अख्खं झाड पुरत नाही. देवाला द्यायचं गोडधोड आणि आपणच खायचं. जगन्यन त्याला फक्त हात जोडले तेवढं पुरतं, स्मरण केलं तरी पुरतं. तो सदैव तुमच्या बरोबरच असतो. आपल्या लेकरांना तो वाऱ्यावर सोडत नाही. एकाने विचारलं होतं देवाला, देवा संकटाच्या वेळी तू मला सोडून गेला होतास, मी एकटाच लढलो संकटाशी, माझ्या मागे नाही, पुढे नाही, बाजूला नाही, तुझे कुठेच पायाचे ठसे दिसले नाही मला, फक्त माझेच एकट्याचे ठसे होते. तेव्हा देव म्हणाला, ते ठसे तुझे नव्हते, माझे होते. मी उचलून घेतलं होतं तुला, कारण संकटाच्या वेळी तू माझा धावा करीत होतास. अरे असे अनुभव तुम्हाला किती वेळा येतात तरी तुम्हाला देवाचं अस्तित्व दिसत नाही. ज्या देवाने एवढं अफाट जग निर्माण केलं तो काय साधा सुद्धा असेल काय? त्याची तरी कल्पना करता येते की नाही? डोकं वापरता की नाही? म्हणजे तुमच्या चुका काढायच्या आहेत असं नाही हं.
पण तुमच्या मेंदूत बुद्धीचा सागर दिलाय आणि बुद्धी चालवायची साधनही आहेत. अगदी आदिमानवापासून आत्यापर्यंतची माणसाची प्रगती ही माणसानेच केली ना. तुम्हीच म्हणता ना, माणूस चंद्रावर गेला, माणसाने हा शोध लावला, शेकडो माणसं घेऊन विमान आकाशातून जातं. माणसाच्या धडपडीतून हे सगळं झालंय ना. मग जग कोण चालवतंय? माणूसच. आणि याला आधार माणसाला देवाने दिलेली बुद्धी. ती दिली नसती तर तुमचे हाल झाले असते. तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी देवावरच आली असती. म्हणून इतर प्राण्यांपेक्षा माणसाला बुद्धी देऊन देव मोकळा झाला. म्हणजे म्हणा ना, देव अंतर्धान पावला. आता जास्त बुद्धिवान लोक म्हणतात देव वगैरे काही नाही, सगळी थोथांड आहेत. काय आहे, देवाने त्यांना दिलंय ना, त्याचा ते पुरेपूर वापर करतात. त्यांचा आत्मविश्वास आहे, हे मी करणार आहे आणि करणारच. ते देवाची पूजा अर्चा व्रत वैकल्य करत नाहीत. त्यांना वाटतं आपलं काम हेच व्रत आहे, आपलं ध्येय हेच आपलं यश आहे. अशी माणसं देवाला विश्रांती देतात. ते एकमार्गी आपलं काम आणि आपण एवढंच असतात. मग ते देवच अस्तित्वात नाही असं म्हणतात. आपण लक्ष द्यायचं नाही. सगळ्या गोष्टीत आपण का लक्ष द्यायचं? पण त्यांचं एका अर्थी बरोबर आहे. जग चालवायची ताकद दाखवतात ते. त्यांच्यात धडाडी आहे. जे दुर्बळ आहेत, भित्रे आहेत, त्यांना लागतो देवाचा आधार. देव देणार असेल तर देऊ दे ना त्यांना आधार. पण माणसाचं कर्तृत्व पाहिलं ना की पटतं, जग कोणी निर्माण केलं असेल तर ते करू दे, पण ते चालवतायत माणसंच. कुणाला पटेल न पटेल, कुणाची बाजू घ्यायची ते आपल्यावर.